आई, आज काय करणार हो?
काय करडीची भाजी आणली ना, आता करडीची भाजी करते, थोडं वांग्याचं भरीत करते, कढी करते आणि भाकरी टाकते.
हं.
आधी कढी करून घेते. त्याच्यासाठी मिरच्या लसूण टाकून मीठ वाटून घेते, मीठ टाकून थोडं. मुलाला काही छान वाटायला पाहिजे. आंबट आहे का लई ताक?
थोडा.
आता ह्याच्यात पीठ टाकते थोडं डाळीचं. त्याच्यात थोडी हळद टाकते, थोडं मीठ टाकून घेते.
हं.
आता ही कोथिंबीर थोडी चिरून घेते. झाली आता कोथिंबीर चिरून तेल टाकते फोडणीला. आता हे जिरे मोहरी टाकून घेते थोडे. आता हे लसूण कोथिंबीर कुठले ते टाकून घेते.
हे आता कढीपत्ता टाकते थोडा. कढीपत्त्याने कढी छान लागते. ताजा ताजा कढीपत्ता आणला होता रात्री शेतात शेतात. कोथिंबीर टाकली थोडी आणि आता हिंग टाकते थोडी. हिंगानं अजून कढीची चव वाढते, चांगली लागते. आता कढली सगळी फोडणी. आता झाली कढी. आता ह्याच्यात हिरवी मिरची टाकते. आज उपास आहे रविवार, मला एक भाकर टाकून घेते भगराची. पुन्हा भाकर टाकते अशी ज्वारीच्या, तर आधी घेते ह्याच्या टाकून, म्हणजे ही उपासाची भाकर आहे.
पण ही भाजी छान आली हो.
हा, करडीची आता लई हिवाळ्यात चांगली येते भाजी गारव्यानं.
आपण जसं मेथीच्या भाजी आहे ही खाला तसंच.
हा, करडीची भाजी लई चांगली असते, निरोगी असते.
फवारणी ही नाही ना?
हा हा, बिना फवारणीच्या भाज्या सगळ्या. हा, मोहरीची भाजी तर लई चांगली असते, लई.
काय म्हणलं?
ती बी आता येते एक दोन दिवसात.
हरभऱ्याची भाजी कधी खोलायची?
हरभऱ्याची भाजीला अजून आठ रोज टाइम आहे.
हम्म.
हम्म, एवढं लवकर येत नाही, आता तर पेरले.
अजून कशा कशाच्या भाज्या?
करडीची हाय, मेथीची हाय, मोहरीची हाय, कांद्याचे पात हाय, कांदे लावले तर लसूण आलाय. सगळं घरी आहे, विकत काही सुद्धा आणायची गरज नाही आम्हाला. वांग्याचं मिरच्याचं एक एक कॅरेट अजून लावायचे होते सालभर.
काय म्हणलं?
ज्वारी गहू भरायच्या कोट्या आल्या काही की विकायला आरडायला माणूस विचारावं तर केवढ्या जुडी देते,
हा, घ्यायचे
घ्यावं लागलं. बघ कशी फुगली भगराची भाकर उपासाची आहे.
रविवार असल्यामुळे.
हा, रविवार केला तर रविवार असते मला.
हम्म.
दोन भाकरी टाकली म्हणजे एक सकाळी एक संध्याकाळी होते. संध्याकाळी कुठं कधी बसावं.
थंडीचं करू वाटायला बरं स्वयंपाक.
हा, थंडीचं चांगलं असते खायला बी चुलीवर करून. चुलीच्याच भाकरी लई भारी लागतात.
भगऱ्याच्या पिठामध्ये काय टाकलं?
शाबू शाबू टाकून दळून आणले.
हा.
हम्म. आता ज्वारीच्या टाकते दोन. आता भगऱ्याच्या झाल्या, आता ज्वारीच्या टाकते. त्यांनी कुठं खाते दोन चपात्या, त्यांच्यासाठी टाकते की दोन भाकरी.
हम्म. आणि आर पडल्यावर काय करणार?
आर पडल्यावर आता वांगी भाजते की वांग्याचं भरीत करून घेते. ह्या भाकरी झाल्या झाल्या आधी भाजी करून घेते करडीची
अजून? आणि बटाटे कशाला आणलं?
ती बी भाजायच्यात मला उपासाला लागते की भाकरीवर.
बटाट्याचं भरीत.
हा, बटाट्याचं भरीत करायचं त्या भगरीच्या भाकरीवर उपासासोबत खायला लागते की.
हा. आज रानात काय करणार?
आज रानात हे भुईमुगाला पैप जोडायची तर त्याच्यात थोडी मेथी लावायची, ती रेंज पैप तुषार.
कसले? हा.
हा, भुईमुगाला पाणी द्यायचे, त्यासाठी पैप जोडायचे. ते
हम्म.
थोडी अजून करडी मेथी टाकते, म्हणजे ही ही खायला ही होते तर दुसरी येते आपली. एक दोन खेळ टाकली म्हणजे सारखी खायला होते हिवाळा होस तर.
तुम्ही खुडलेली हरभऱ्याची भाजी पण हटावी एका दिवशी हो.
हटाय
संध्याकाळी.
संध्याकाळी असते हरभऱ्याची भाजी, दिवसा नसते.
हा.
कराय काय कोळा बी करते, पण संध्याकाळी जरा चांगली लागते भाजी आल्या आल्या रानातून करून. पहिले तर शिळी भाकर आणि हरभऱ्याची भाजी तर लई भारी लागते.
हम्म.
संध्याकाळी शिळी भाकर खायची.
हा. काय म्हणला?
आता गॅसवर करले तर लोक स्वयंपाक सकाळ संध्याकाळ चुलीवरची चवच विसरून गेली त्यांची. चुलीवरला स्वयंपाक किती भारी असून किती खायला शरीराला मानते.
चव पण लागते हो.
लई भारी चव लागते चुलीवरच्या स्वयंपाकाची.
एका दो एका दिवशी चहासोबत खारीत तरी करा.
करू आता एके दिवशी, उद्या सकाळी करू.
हम्म. आरावर भाजा की भाग.
बघ की चुलीवर किती फुगली चांगली तव्यावर. आर पडला नाही का अजून? आर पडला का चांगली भाजते खाली.
आणि बटाट्याचं भरीत कसं करणार हो?
आता आर काढायचं, आर पडते भाकरी ऊस तर आर काढून आर टाकून द्यायचं, भाजते.
हम्म.
भाजलं की काढायचं बाजूला, पुन्हा ती सोलून त्याच्यामध्ये तिखट मीठ टाकून भरीत करायचं, तेल थोडं टाकायचं.
हा, साधच.
साधंच करायचं, साधंच चांगलं लागते.
आरावर उकडतात का
हा आरावर उकडते भाकरी ज्वारीची ते करडीची
भाजी?
करडीची भाजी भाजून घेते आता.
हा. तव्यावर
हा तव्यावर भाजावं लागते.
भाजून करायची असते का?
हम्म भाजायची, धुवायची, सोलून पुन्हा त्याच्यावर असं कोरडं तिखट मीठ लसूण.
म्हणजे तेलावरच म्हणजे हा ही शेकून घ्यायची भाजी पुन्हा.
हा पुन्हा नुसती परतायची, खाली करायची त्याला.
मेथीची करतात तशी, फक्त ही भाजून धुवायची.
हा मेथीची करतात, फक्त ही भाजून घ्यायची करडीची.
हा. तांदूळ कुंदळाची करा की.
तांदूळ कुजऱ्याची बी आणावं लागेल आता, रानात बघावं लागेल, खुरपे तर सापडते की.
अजून काय तर असतं ते गुलाबी मधून थोडे पानं.
राजगिरा,
हा.
हा राजगिराची भाजी चांगली होते. ते बी लावलाय की येईल आता, बारका आहे अजून.
हा.
घेते करडीची भाजी भाजून घेते आता तव्यावर.
आ.
चालू केलं का?
करते जरा सगळी.
कुठं गेला पोरगा केला फोन?
गेले हैदराबाद.
गेले हैदराबादमध्ये.
जवळ आहे का काय लवकर?
हम्म.
जवळ आहे का एवढं लवकर गेली?
तीनशे तीनशे किलोमीटर.
कुठं आहे वांगी?
पहाटे गेला वाटतं.
अडीच.
अडीच वाजता गेले की
आंघोळ नाही काय नाही.
तिथे करतील की आता हाटीवर.
निवांत आराम करायला असतो.
इकडे
झाली भाजी भाजून घेतली. आता ह्याला पाणी टाकून पिळून घेते, धुवून घेते. तर वांगी टाकते म्हणजे भाजते. तर ह्याला तेल लावलं म्हणजे लगे लगे भाजते वांगी. गौरीच्या आराव तरी लवकर भाजते. गौऱ्याचं अन्न होण्यात रानात
हम्म. आज तर तोडवा लागले ना.
आहे की उडवा हा आता गौऱ्या लावायला चालू करावं लागेल. आता शेण पडते पुन्हा शेण पडत नाही. म्हणजे दुसरी पिळून घेते करडीच्या भाजीला.
तेवढीच झाली.
हा भाजून थोडी घेते बारीक.
चिमण्या मूग खायला का काय खायला?
मूग खात असेल खाऊ दे. पहिलं लोक करडीचे फळच्या फळं होते रानात.
पाणी.
आता कुठं तर नजर पडते भुईमुगाच्या कडन.
लाडक्या बहिणीचं काय नाही आता नियोजन.
हाय आता लाडकी बायको बी निघाली म्हणजे हे सांगत होते रात्री.
<laughs> कधी? हम्म.
हा
बरं आहे मग.
अं, अं, गार लागायली.
हम्म.
घ्यावं लागेल मिरच्या हिरव्या. हो आता हिरव्या मिरच्या टाकून ह्या करडीच्या भाजीला लसूण मीठ टाकून मीठ टाकते. आता कुटून घेते थोडी मिरची.
म्हणजे कशी करणार आहो भाजी नेमकं?
आता हे कुटून घ्यायचं सगळं सामाईन आणि मध्ये मिक्स करायचं खालीच आणि पुन्हा तेल टाकून तेलात खालीवर करायचं.
हम्म.
बघ चुलीवर कढी केली अशी असते. झाली का पाक?
छान लागली आहे.
आता ही मिरची ही कुठल्याला आहे का त्यात मिक्स करून घ्यायचं आहे करडीच्या भाजीमध्ये, कच्चच असतं.
कच्चच आणि आणि नुसतं तेलात गरम करायचं.
हा पुन्हा तेलात खालीवरी करायचं.
झाली भाजी.
हम्म थोडं लसूण मीठ वाटते त्याच्यात टाकायला.
हम्म.
आता ही वांगी भाजली तर वांगी काढून घेते बाजूला. आता इथे टरकल काढून घ्यायची वांग्याची. वांगी झाली भाजून.
वांग्याचं भरीत लय आवडते का?
हा लय आवडते. आता भाजी खालीवरी करून घेते गोरडीची. आता शेंगदाण्याचं कूट टाकते थोडं मध्ये.
शेंगदाण्याचं कुठं बी असतंय.
हा असं खालीवरी करायची. शेंगदाण्याचं कूट टाकून ती मिरची टाकून हिरवी लसूण मीठ काढून अशी काढून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. टाकून घेते कढई कढई तापले, तेल टाकून घेते. तेल गरम झाले की भाजी टाकून खालीवरी करून घेते.
टाकू आता भाजी झाली गरम तेल. आता तेल गरम झाले, भाजी टाकते आता याच्यात. ती खाली करून घ्यायची, छान होते भाजी.
वांगे देऊ का सर सोलून?
हा दे ठेव. जेवढं आपल्याला आवडते तेवढं शेंगदाण्याचं कूट टाकायचं मध्ये.
हम्म.
हम्म. झाली भाजी करडीची.
झाले.
हम्म. झाल्या, थोडी वाफलू देते. आता वांगे सोलून झाले, त्या तिखट मीठ टाकून तेल टाकून थोडं खालीवरी करते, थोडं भरीत होते. त्याच्यात थोडं कच्चं तेल टाकते वरून, थोडं छान लागतं. त्याला थोडं वाफलू देते
बताय.
हम्म.
झाली आता भाजीला उतरून घेते. झाली आता भाजी, कढई खाली उतरून घेते. त्याच्यामध्ये बटाटे टाकते उकडायला. आता मला आज उपास आहे की भगराच्या भाकरीवर बटाटे उकडून त्याचं भरीत करते.
हम्म. बारीक करून देऊ का मग ही वांगी?
हो, बारीक करा जरा. काय बघा आळ्या पिळ्या असल्या तर आळ टाकले की बाजून निघते बटाटे.
हो का?
करून घेते. त्याच्यात थोडी लाल चटणी टाकायची, त्याच्यात
थोडं तिखट करा.
थोडं मीठ टाकायचं मध्ये, त्याच्यात थोडं तेल टाकायचं. कच्चं तेल टाकल्यावर छान लागते भरीत. झालं भरीत,
चुलीवर पण पटपट स्वयंपाक होते.
लय लवकर होते. एकदा चूल पेटली की गॅसच्या वरला स्वयंपाक होते पटपट.
पहिल्या चुलीच होता.
हं, आता झाली गॅस बाई. आम्हाला पहिलं चुलीवर स्वयंपाक लय आवडत होता, आम्ही करत होता. आता झाले की सगळं सण त्या गॅसचं काहीच त्या गॅसचं चांगलं लागत नाही. बघा ज्वारीची भाकर, भात, कढी, करडीची भाजी, वांग्याचं भरीत केले आज बघा.